हाय, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? मी पण मस्तच. सध्या घरची कामं चालली आहेत. संडे असो किंवा मंडे, घरातली कामं करावंच लागतात. आता मी किचन साफ करते. बघा, तुम्ही बघू शकता किचन बघा माझं. थांबा. पाऊस चालू झाला. जेव्हा पडायचं होतं तेव्हा नाही पडला आणि आता पडायला लागला हा पाऊस. 2 महिने सुट्टीवर गेला होता जूनमध्ये. बघा कसे बसले. म्हणून आम्ही हिला आणली ना तेव्हा खूप छोटं पिल्लू होतं. आता बघा केवढं मोठी झाली. बघा, चावती नुसती आम्हाला कचाकची. आता नाही चावणार, आता कॅमेरा चालू आहे ना, आता नाही चावणार. तिला हात लावला ना का ती लगेच चावते. आणि बाहेर पाऊसच चालू आहे. गोड बसले, गोड. चावती बघा. पावभाजी आता गरम झाली आहे. जान्हवीला देते खायला. जान्हवी, किती पाव खाणार? पाच खाणार बोलते आणि खात नाही पाच पाव. तिने जाऊन पाव घेऊन आली खालून. भाजी जरा गरम होईल. फ्रीजमध्ये ठेवली होती ना भाजी, थंड झाली. तेव्हा तुम्हाला जान्हवी दाखवते बघा. ही माझी मुलगी, आज सुट्टी आहे तिला, आज घरीच आहे. 10वीचं वर्ष आहे तिचं. आता ट्युशनला जाईन थोड्या वेळाने. देवपूजा वगैरे झाली आहे. बघा माझं मंदिर.
पाऊस येतोय. पाणी कधी येते काय माहीत. पाणी पटापट झालं तर बरं होईल. मुलाला आणायला जायचंय शाळेमध्ये. हे कपडे पण धुवून होतात ते. जान्हवी, घे तुला खायला. भाजी गरम झाली. बघा, मुलगी झाडू मारते. घरी असली ना का काम करते ती. ए, चांगला झाडू मार ग. मुलगी रेसिपी बनवते. एवढा बर्फ टाकला तिने मिक्सरमध्ये आणि वाटते बघा. जान्हवी, काय बनवते?
गोळा.
गोळा बनवते. आता हा नक्की गोळा होणार आहे का? या गोळ्यामध्ये टाकणार काय तू?
बस ना बस.
हा.
मी उडको.
माझी झाडं बघा, खूप सुकली. झाडांना पाणी घालते. खूप झाडं आहेत माझी. फायनली माझी घरची सर्व कामं झाली आहेत. आता 12 वाजायला आले. मी जाते शाळेमध्ये मुलाला आणायला. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.